प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता क्लिनिकमध्ये असते आणि त्यावेळी ती मोबाईलवर एक न्यूज बघते, ज्यामध्ये सांगितलेले असते की I T हॉस्पिटलमधील लस दूषित आहे. आणि ती न्यूज बघून मुक्ता खूप घाबरते, कारण स्वाती तिच्या बेबीला घेऊन त्याच हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. त्यानंतर मुक्ता तिला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण स्वातीचा कॉल काही लागत नाही. त्यामुळे मग मुक्ता घाबरून लगेच त्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे सागरच्या ऑफिसमधील एम्प्लॉईज मोबाईलमध्ये एक बातमी बघत असतात, ज्यामध्ये लिहिलेले असते की हर्षवर्धन अधिकारी यांनी एक नवीन कंपनी ओपन केली आणि त्या कंपनीचे नाव असते सई फिशरीज. आणि त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो, तर ते एम्प्लॉईज एकमेकांना सांगत असतात की आधी आपले सागर सरसुद्धा हर्षवर्धन अधिकारीकडे काम करायचे आणि तिथेच सगळा घोळ झाला. आणि मग ते एकमेकांना विचारतात की सई हे तर सागर सरांच्या मुलीचं नाव आहे, मग ते हर्षवर्धन अधिकारी यांनी आपल्या कंपनीला का दिलं? पण त्याचवेळी त्यांचं लक्ष सागरकडे जातं आणि मग ते घाबरून गप्प बसतात. सागर मात्र या प्रकारामुळे खूप चिडलेला असतो. तो रागातच त्याच्या केबिनमध्ये जातो आणि पेपरमध्ये सुद्धा तीच बातमी बघून तो अजून चिडतो. त्याचवेळी मिहीर त्या ठिकाणी येतो, तर सागर त्याच्याच अंगावर तो पेपर फेकून देतो आणि तो मिहीरला काही बोलणार इतक्यात त्याला सईच्या स्कूलमधून फोन येतो. सईच्या प्रिन्सिपल सागरला सांगतात की आम्हाला तुमच्याशी सईविषयी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही स्कूलमध्ये येऊ शकता का? आणि त्यावर सागर म्हणतो हो, मी लगेच येतो. आणि मग त्यानंतर तो सईच्या शाळेत जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे त्या I T हॉस्पिटलमधील वॉचमन तिथे आलेल्या महिलांना सांगत असतो की आज कोणालाही लस दिली जाणार नाही. आणि त्याचवेळी मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते, तीसुद्धा त्या महिलांना हीच गोष्ट समजावून सांगते आणि म्हणते की प्लीज तुम्ही थोडा पेशन्स ठेवा आणि बाळाला आज लस देऊ नका. त्यामुळे मग त्या सगळ्या महिला तेथून निघून जातात, मात्र त्यांच्यामध्ये स्वाती नसते. मुक्ता त्या वॉचमनकडे स्वातीविषयी चौकशी करते, मात्र तिला समजतं की इथे एवढ्याच महिला आल्या होत्या आणि त्यामुळे मुक्ता काळजीत पडते आणि घरी जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे सागर सईच्या शाळेमध्ये गेलेला असतो. सईच्या शाळेच्या प्रिन्सिपल त्याला सईच्या वह्या दाखवत सांगत असतात की बघा तुमच्या मुलीने काय केलं आहे ते, आम्ही एवढी सोपी गणितं दिली होती मात्र तीसुद्धा तिला सोडवता आली नाही. आणि दर शुक्रवारी आम्ही शाळेमध्ये स्पेलिंगची परीक्षा घेतो, फळ्यावर जे स्पेलिंग लिहिलेले असतात तेच मुलांना वहीत लिहायचे असतात, मात्र सईला ते सुद्धा जमलं नाही. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून आणि सईच्या वह्या बघून सागर खूप चिडतो. तर सईच्या शाळेच्या प्रिन्सिपल त्याला सांगत असतात की तुमच्या मुलीचं काय सुरू आहे तेच मला कळत नाही, कधी कधी ती खूप उदास असते तर कधी कधी खूप आनंदात, वर्गात तिचं लक्ष नसतं आणि सुट्ट्या तर इतक्या. आणि मग त्या सागरलाच विचारतात की तुम्ही तुमच्या मुलीला एवढ्या सुट्ट्या कशा काय घेऊ देता? त्यावर सागर म्हणतो की मॅडम तुम्हाला तर माहिती आहे ना, सध्या आमच्या घरामध्ये सिच्युएशन होती, मात्र त्या म्हणतात की मिस्टर कोळी, हे काय बोलताय तुम्ही? सईच्याच वर्गामध्ये एक मुलगा आहे. गेल्या वर्षभरापासून त्याची आई कॅन्सरने ग्रस्त आहे. वडीलसुद्धा वर्किंग आहेत आणि तो मुलगा आणि त्याची बहीण यांच्याकडे बघायला कोणीही नाही. परीक्षेच्या दोन दिवस आधी त्या मुलाची आई वारली, पण तरीसुद्धा तो वर्गात दुसरा आला आहे. याला म्हणतात सिच्युएशन. आणि ते ऐकून सागर खाली मान घालतो. तर मॅडम त्याला सांगतात की तुम्ही तुमच्या मुलीसोबत बोला, तिला इन्स्पायर करा, तिला तुमचं उदाहरण द्या. खरं तर मला कळत नाही ती तुमची मुलगी असून अभ्यासात एवढी मागे कशी. तुम्ही प्लीज तिला सांगा की तू फक्त सई कोळी नाही तर सई सागर कोळी आहे. आणि त्या मॅडमचं हे बोलणं ऐकून सागरला पुन्हा हर्षवर्धनचंच बोलणं आठवतं. तो खूप नाराज होतो. तर त्या मॅडम त्याला सांगतात की तुम्ही प्लीज नाराज होऊ नका, पण तिला नीट समजावून सांगा, आम्हीसुद्धा आमच्या परीने प्रयत्न करतो. आणि मग ते सागरला सईला घेऊन जायला सांगतात. त्यानंतर सागर रागातच केबिनच्या बाहेर जातो. सई आणि तिची एक मैत्रीण त्या ठिकाणीच उभ्या असतात. तर सागर रागाच्या भरात सईऐवजी तिच्या मैत्रिणीचाच हात पकडतो आणि तिला तेथून ओढतच घेऊन जातो. त्यानंतर तो त्या मुलीच्या चेहऱ्याकडे न बघताच तिला गाडीतही बसवतो आणि बाहेर जाण्यासाठी निघतो. त्याचवेळी समोरून हर्षवर्धनची कार येते. त्यामुळे सागर अजून चिडतो. तो रागातच हर्षवर्धनकडे बघत असतो. त्याचवेळी ती मुलगी सागरला हात लावत म्हणत असते की ऐका ना, पण सागर तिच्यावर खूप मोठ्याने ओरडतो आणि त्या मुलीकडे लक्ष जाताच हर्षवर्धनला हसू येतं. तर सागर पटकन तेथून निघून जातो. तर हर्षवर्धन हसतच स्वतःशी म्हणत असतो की बिचारा सागर. तर इकडे सई खूप घाबरलेली असते. ती एकटीच शाळेच्या बाहेर उभी असते. दुसरीकडे स्वाती घरी आलेली असते. तिच्या पाठोपाठ मुक्ता देखील येते. स्वाती इंद्राला सांगत असते की मी बेबीला लस देऊन आले, पण तिला खूप त्रास झाला आणि ते ऐकून मुक्ता घाबरते. ती स्वातीला म्हणते की ताई, तुम्ही बेबीला लस दिली का? त्यामुळे स्वाती म्हणते हो, पण काय झालं? तर मुक्ता तिला घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यामुळे इंद्रा घाबरते. तर स्वाती घाबरूनच खाली मान घालते. इंद्रा स्वातीला विचारत असते की काय गं, तू बेबीला चुकीचं औषध तर दिलं नाही ना? आणि त्यावर स्वाती म्हणते की नाही, मी असं कसं करेल. आणि मग ती मुक्ताला सांगते की तू ज्या हॉस्पिटलचं नाव घेत आहे ना त्या हॉस्पिटलमध्ये मी गेलेच नव्हते. मी अजिंक्य हॉस्पिटलमध्ये गेले होते. ते आपल्या एरियामध्येच आहे. मात्र अशा नावाचं हॉस्पिटल आपल्या एरियात आहे हे मुक्ताला माहितीच नसते. ती पुन्हा पुन्हा स्वातीला विचारते. मात्र स्वाती म्हणते की तू उगाच काहीतरी बोलू नको, मला माझ्या बेबीची काळजी नाही आहे का? आणि ती मुक्तावरच खूप चिडते. पण इंद्रा तिला सांगते की स्वाती, ती पण तुला काळजीनेच विचारत आहे ना. त्यामुळे मग स्वाती गप्प बसते. त्याचवेळी सागर त्या मुलीला घेऊन घरी येतो.
आणि तो रागातच सगळ्यांना सांगतो की आज हिच्या शाळेत गेलो होतो मी, गणितामध्ये शून्य मार्क्स मिळाले आहे तिला. आणि त्यानंतर मुक्ता घाबरूनच सागरला विचारते की ते सगळं ठीक आहे, पण ही मुलगी कोण आहे? त्यावर सागर म्हणतो की तुम्ही काय माझी भंकस करताय का? ही तुमची सगळ्यांची लाडकी सई आहे, एवढंही दिसत नाही का? तर मुक्ता म्हणते तुम्हीच एकदा बघा कोण आहे ती. त्यामुळे सागर पाठीमागे वळून बघतो आणि एका दुसऱ्याच मुलीला बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मुक्ता त्या मुलीला शांत करत विचारते की बाळा कोण आहेस तू? सई तुझी मैत्रीण आहे का? त्यावरती मुलगी सांगते हो, माझं नाव पायल आहे, मी आणि सई मैत्रिणी आहोत. आणि मग त्यानंतर ती घडलेला सगळा प्रकार मुक्ताला सांगते आणि म्हणते की मी या अंकलला सांगण्याचा प्रयत्न केला पण ते माझ्यावर खूप मोठ्याने ओरडले, माझ्यासोबत आजपर्यंत असं कोणीच वागलं नाही. आणि त्यामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं. त्यानंतर ती सागरवर चिडून विचारते की आपली सई कुठे आहे, तुम्ही तिला शाळेत कसं काय ठेवून येऊ शकता? मात्र सागर म्हणत असतो की मी काय हे सगळं मुद्दाम केलेलं नाही आहे, चुकून झालंय. आणि मग त्यानंतर मुक्ता त्या मुलीला घेऊन पुन्हा शाळेत जाण्यासाठी निघते. सागरही तिच्यासोबत जातो. पण सोसायटीच्या खालीच हर्षवर्धन त्या मुलीच्या आईवडिलांना आणि सईला घेऊन आलेला असतो. सई धावत पळत जाऊनच मुक्ताला मिठी मारते, ती सुद्धा खूप रडत असते. तर त्या मुलीची आई सागरवर खूप चिडलेली असते. ती सागरला जाब विचारते, मात्र सागर तोऱ्यातच तिला सॉरी म्हणतो. त्यामुळे मग त्या मुलीचे आईवडील अजून चिडतात. ते म्हणतात की तुम्हाला एवढंही कळत नाही का की ही आपली मुलगी नाही, दुसऱ्याची मुलगी आहे. आम्ही तर पोलीस स्टेशनमध्येच जाणार होतो, पण हे साहेब आले, ते तुम्हाला ओळखतात म्हणून त्यांनी आम्हाला इथे आणलं. आणि मग हर्षवर्धन नाटक करत म्हणतो की उगाच तुम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊ नका, यांच्याकडून चूक झाली. आणि मग तो सागरला माफी मागायला सांगतो. सागरलाही त्याची चूक लक्षात आलेली असते आणि मग त्यानंतर तो आणि मुक्ता त्या मुलीच्या आईवडिलांची माफी मागतात आणि मग ते तेथून निघून जातात. मुक्तासुद्धा सईला घेऊन घरात जाते. तर हर्षवर्धन सागरला म्हणत असतो की सागर, मी तुला वाचवलं आहे, नाहीतर उद्याच्या पेपरमध्ये छापून आलं असतं की मुलांना पळवणारा माथे फिरू सी ई ओ. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तर हर्षवर्धन म्हणत असतो की लोक म्हणत आहेत की तू दुसऱ्यांच्या मुलीला घेऊन आला, पण जरी तू सईला घेऊन आला असताना तरी मी हेच म्हणालो असतो की तू दुसऱ्याच्या मुलीला घेऊन आला. आणि ते ऐकून सागर रागातच त्याची कॉलर पकडतो. पण हर्षवर्धन म्हणतो की सागर, तू पुन्हा ती चूक करू नको आणि एक गोष्ट लक्षात ठेव की काही झालं तरी मी सईला पुन्हा माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता जेव्हा घडलेला प्रकार बापूंना सांगते तेव्हा बापू खूप चिडतात आणि ते घरात सगळ्यांना सांगतात की सागरला त्याच्या वागण्याची शिक्षा मिळायलाच हवी, आजपासून त्याचं या घरात खाणं पिणं बंद. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.